भारतीय नौदलानं आपली ताकद वाढवण्याची तयारी सुरू केली आहे. भारतीय नौदल ब्रह्मोस आणि आधुनिक शस्त्रास्त्रांनी सुसज्ज I N S Imphal आज मैदानात नौदलात खरं तर सामील होणार आहे. मुंबईतील माझगाव डॉकमधून भारतीय नौदलात दाखल होणार आहे आणि सर्व प्रकारच्या चाचण्या घेतल्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ही युद्धनौका भारतीय नौदलाकडे सुपूर्द करण्यात आली. I N S इम्फाळचं डिझाईन भारतीय नौदलाच्या अंतर्गत संस्था वॉरशिप डिझाईन ब्युरोनं केलेली आहे. युद्धनौकेचं बांधकाम एकोणीस मे दोन हजार सतरा रोजी सुरू झालं होतं आणि अत्यंत कमी वेळेत या युद्धनौकेची निर्मिती आणि चाचणी करण्यात आली आहे. तर I N S Imphal विनाशिका युद्धनौकेची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत आपण ती देखील जाणून घेऊयात. I N S Imphal विनाशिका दर्जाची युद्धनौका आहे. I N S Imphal प्रकल्प हा फिफ्टीन बी विशाखापट्टणम वर्गातील युद्धनौका आहे. I N S Imphal विनाशिका युद्धनौका एकशे त्रेसष्ट मीटर लांब इतकी आहे. तर इम्फाळचं वजन सात हजार चारशे टन इतकं आहे. I N S Imphal पंच्याहत्तर टक्के भारतीय बनावटीची आहे आणि इम्फाळचा वेग ताशी तीस नॉटिकल मैल इतका आहे. शत्रू देशाच्या युद्धनौकांच्या रडार यंत्रणांना चकवा देणारी ही युद्धनौका मानली जाते आणि स्टेल्थ यंत्रणांनी ही सुसज्ज अशी युद्धनौका आहे. तर अत्याधुनिक ब्रह्मोस क्षेपणास्त्र देखील या युद्धनौकेद्वारे डागता येऊ शकतं. तर आण्विक आणि जैविक युद्धाला देखील सामोरं जाण्याची क्षमता या युद्धनौकेमध्ये आहे आणि ही सगळी वैशिष्ट्य या युद्धनौकेत आहेत. माझगाव डॉक शिपयार्डमध्ये तिची बांधणी करण्यात आली आहे.